नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. नुकताच नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता जाहीर झाला असून आता दुसरा हप्ता केव्हा मिळणार या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. चला मित्र, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाची भेट म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केली आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातील सुमारे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. ही रक्कम वर्षभराप्रमाणे प्रत्येकी दोन हजार रुपयांचे तीन हप्त्यामध्ये दिली जातात. राज्य सरकारने आता योजनेअंतर्गत पहिला हप्ता जाहीर केला आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य आणि प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार बावीसमध्ये namo shetkari yojana सुरू केली होती. तेच केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचे जुडलेले असल्याचे पात्रता निकष समान राहणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. त्यानंतर राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सन्मान निधी योजनेचा पंधरा हप्ता हप्त्या देण्याची आला आणि या दोन्ही अंतर्गत योजनेअंतर्गत पुढील हप्त्याची शेतकऱ्यांना आतुरतेने वाट पाहत असले. अहवालानुसार प्रत्येक पेमेंट जानेवारी दोन हजार तेवीस चोवीसच्या पहिल्या आठवड्यात केले जाईल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा मिळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपयांची वार्षिक आर्थिक सहाय्य मिळणाऱ्या राज्यभरातील नव्वद लाखाहून अधिक शेतकऱ्यांना आधीच याचा लाभ घेता येतात आणि नोंदणीहून अजून सुरू आहे. असा अंदाज आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळा सहा हजारहून आठ हजार रुपये किंवा दोन हजार चोवीससाठी निवडणूक वर्षाची भेट म्हणून दुप्पट केली जाऊ शकते. जर दुप्पट केली तर व महाराष्ट्रीय शेतकऱ्यांना दोन योजनेअंतर्गत वार्षिक अठरा हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप अर्ज करण्याचे आहे त्यांनी पी एम किसान पोर्टलवर जाऊन त्वरित अर्ज करावा. सर्व शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि बँक खात्याची लिंक असणारे खात्रीप्रमाणे करून आवश्यक आहे, कारण पेमेंट फक्त लिंक केलेल्या खात्याच केले जाईल. नव्याने अर्ज करण्याची नोंदणी करताना त्याचे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल क्रमांक देखील लिंक करण्याचे आवश्यक आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सोळा हप्ता जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात.